नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी फार मोठी एक breakingnews घेऊन आलो आहे आणि महाराष्ट्र सरकारने जे राजपत्र प्रकाशित केलं त्या राजपत्रावर आधारित असणाऱ्या महाराष्ट्र शासनाची नियमावली म्हणजेच महाराष्ट्र शासन शासन निर्णय स्पष्ट करत आहेत आणि स्टेट एम्प्लॉईजसाठी महाराष्ट्र शासनाकडून कुटुंब निवृत्ती वेतन योजनेत मोठा बदल, Family pension संदर्भात महत्वाचे राजपत्र निर्गमित, Family pension scheme या संदर्भामध्ये मी आता स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, कुटुंब निवृत्ती वेतन योजनेत मोठा बदल झालेला आहे. फॅमिली पेन्शनच्या संदर्भात महत्वाचे राजपत्र निर्गमित झाले आहेत. संदर्भित बातमी हे पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी स्वाती या प्रतिनिधीकडून आपणास प्राप्त झाली असून या संदर्भाने स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. Family pension भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे नऊच्या परंतुकान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी ला सुधारणा करणारे नियम पुढील प्रमाणे आहेत. ज्या नियमात सुधारणा केली ते नियम पुढील प्रमाणे आहेत. त्या नियमाचे आपण स्पष्टीकरण करूया. Family pension scheme Maharashtra नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकोणीसशे सहा सोळा मधील पोट नियम पाच मध्ये अखंड तीन ऐवजी पुढील खंड दाखल करण्यात आला आहे. म्हणजे पोट नियम पाच मध्ये पुढील खंड तीन ऐवजी पुढील खंड हा समाविष्ट आहे. अविवाहित मुलीच्या बाबतीत ती चोवीस वर्षाची होईपर्यंत किंवा तिच्या विवाहापर्यंत यापैकी जे अगोदर असेल तोपर्यंत अथवा विधवा अथवा घटस्फोटित असलेल्या व स्वतःची उपजीविका करत नाही अशा मुलींच्या बाबतीत पुढील प्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. आणि मुलींच्या बाबतीत जो बदल झाला तो पुढील प्रमाणे आहे. मुलीच्या बाबतीतील हा बदल आपण आता पाहूया. शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीधारकांच्या किंवा त्यांच्या किंवा तिच्या जोडीदारांच्या मृत्यूपर्यंत अस्तित्वात असलेल्या विकलांगता लक्षात घेऊन जेव्हा मयत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारक त्याच्या पश्चात खंड एक आणि खंड दोन आणि खंड तीन या अन्वये कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र असेल. विधवा अथवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी नसेल त्यापैकी कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र असलेली विधवा मुलगी, विधूर मुलगा तसेच मुलगा मुलगी मृत पावली असेल तर विवाहित केलेल्या कुटुंब निवृत्ती वेतनास पात्र नसे राहणार नसेल तर अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला चोवीस वर्षे वय पूर्ण हो झाल्यानंतर आयुष्यभरासाठी किंवा तिच्या विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिने उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन त्यांना मंजूर करण्यात येईल असेही या नियमात प्रदेय केले आहेत. आणि महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियमामध्ये जे बदल झाले आहेत ते बदल पाहतो आहे. त्यातील एक महत्वाचा बदल, एक अपत्य विविध वयाचे होईपर्यंत निर्धारित केलेल्या क्रमानुसार अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय आहे. येथे कुटुंबातील अनुक्रमांकानुसार ज्यांना अनुक्रम दिला आहे त्यांच्यानुसार देण्यात येईल. दोन, कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्यासाठी विकलांग विकलांगता असलेले पात्र अपत्य. तीन, अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी जेव्हा ती किंवा तो किंवा ते ह्यात आहे हयात आहेत तेव्हा तिच्या पालकावर किंवा पालकावर अवलंबून होती तोपर्यंत हे मिळणार आहेत. आणि चार, जेव्हा मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्ती वेतनधारकाच्या मताने चोवीस वर्षापेक्षा अधिक असल्याचे लक्षात आल्यास एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा घटस्फोटित मुलगी जेव्हा असतील तेव्हा ती मुलगी त्यांच्या जन्मक्रमानुसार या पोट नियमानुसार कुटुंब निवृत्ती वेतना मंजूर करण्यास पात्रतेच्या अटी पूर्ण करीत असेल अशा मुलींना प्रथम कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय असेल. प्रथम जन्माल्याला प्रथम प्राधान्य. पाच, सर्वात मोठी मुलगी तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत ती उपजीविकेस सुरुवात करेपर्यंत ज्यापैकी जे अगोदर घडेल ते कुटुंब निवृत्तीचा हक्कदार असेल. आणि या या समान धाकटी मुलगी तिच्यापेक्षाही मोठ्या असल्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर किंवा पुनर्विवाह झाल्यानंतर किंवा तिच्या उपजीविकेस सुरुवात केल्यानंतर तिचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंब वेतनास पात्र होईल, म्हणजेच तिच्यानंतरच्या दुसऱ्या मुलाला ते प्राप्त होईल. सहा, विधवा मुलीच्या बाबतीत तिचा पती तिच्या पतीचा मृत्यू किंवा घटस्फोटित मुला मुलांच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीधारकांच्या किंवा त्यांच्या किंवा तिच्या जोडीदारास हयात घटस्फोट झाल्यास, परंतु जर घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कार्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन धारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयात समक्ष न्यायालयात दाखल केली असेल परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोट दिनांकापासून कुटुंब निवृत्ती वेतन प्रदेय राहणार आहेत. सात, ज्या मुली मुलीचा ज्या तारखेचा विवाह होईल त्या मजकूर अगोदर मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीखेरीज हा मजकूर दाखल करण्यात येईल. अशा प्रकारचे हे राजपत्र स्पष्टीकरण केलं आहे. आणि या राजपत्राची मित्रांनो आपण Link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत आणि ही Link आपण ओपन करून पीडीएफ घेऊ शकता आणि पूर्ण राजपत्र चे स्पष्टीकरण वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असल्यामुळे हा व्हिडिओ आपणापर्यंत प्रत्येकाने लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हे सर्व नियम पहा, या नियमावर पुढे भविष्यात तुमचं कुटुंब अवलंबून असेल. या Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे.